बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामधली अवस्था. शिवरायांच्या लाल महालामध्ये येऊन शिवरायांवर बोलायला, व्हिडिओ बनवायला इथं बंदी आहे. का बरं बंदी आहे दादा? का बंदी आहे मला सांगा ना.
ते वाचावं आम्हाला काय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं तेवढंच.
काय नाही पण का पण अहो शिवरायांच्या म्हणजे लाल महालामध्ये व्हिडिओ बनवायला बंदी. मी शिवचरित्र व्याख्याता आहे, मला शिवरायांचे विचार मांडायला बंदी आहे.
बरोबर आहे ना शेठ.
अरे ही काय मोगलाई आहे का साहेब?
तुम्हाला काय काय ऑब्जेक्शन असेल ना, तुम्ही महानगरपालिकेमध्ये जायचं, अधिकाऱ्याकडे जायचं, त्यांची परवानगी काढायची, तुम्हाला काय काढायचं तेवढं काढा.
साहेब मोगलाई का ही? नाही साहेब, पण मोगलाई का ही? हां. आणि एकतर अजून एक महत्वाचा मुद्दा, इथं हा जो लाल महाल आहे, मला सांगा इथं किती पब्लिक आहे इथं? या लाल महालामध्ये ह्या 1 लाख सैन्य घेऊन शाहिस्ता खान थांबला असेल का? 1 लाख सैन्य मावेल का इथं? अरे फेविकॉलने चिटकवले तरी मावणार नाही. हा, ही अशी जागा म्हणजे खरंच हा लाल महाल आहे का? अरे ज्या लाल महालामध्ये शिवरायांचं बालपण गेलं, ह्या लोकशाही राज निर्माण करणारा राजा, या पृथ्वीवर 400 वर्षापूर्वी लोकशाही राज्य निर्माण केलं आणि आज त्या राजाचा लाल महाल एवढा एवढा इथं महानगरपालिकेने 1988ला बांधलाय. रविवार दिनांक 5 जून 1663ला इथं शाहिस्तेखानाची बोटं छाटली. 1 लाख सैन्य घेऊन इथं थांबला होता. भयानक, एकदम भयानक. आणि इथे मला विरोध करता येते. दादा, दादा परवानगी कोणाची घेऊ मला सांगा? परवानगी कोणाची घेऊ? मला नंबर द्या ना, मला नंबर द्या ना कोणाचा.
म्हणजे आज सुट्टी आहे सर.
हा, आज सुट्टी आहे? बापरे, मग आता मला परवानगी कधी भेटेल?
मंगळवारी, सोमवारी हे ना, सोमवारी बाबा
मंगळवारी. नाही, कारण मला तर शिवरायांचा इतिहास मांडायला मला इथं व्हिडिओ काढायचा आहे, तर मला कोणाची परवानगी लागेल? मोहितेची परवानगी. तसं मी व्हिडिओ काढू शकत नाही. बघा, शिवरायांच्या स्वराज्यामध्ये ही अवस्था आहे आपली. बघा, मग मला परत खेदानी म्हणावं लागतं, ते इंग्रज बरे होते. अशी अवस्था आता या महाराष्ट्रामध्ये. शिवरायांच्या मावळ्याला, शिवरायांच्या शिलेदाराला इथं व्हिडिओ करायला बंदी आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.